महाराष्ट्रात 288 विधानसभा जागांसाठी मतदान हे पार पडलं आहे आणि आता सर्वत्र चर्चा आहे निकालाची. रेकॉर्ड ब्रेक मतदानानंतर निकालाचा खऱ्या अर्थाने चित्र हे शनिवारी स्पष्ट होणार आहे. पण सध्या वातावरण पेटले एक्झिट पोल आणि मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीने. हो, अगदी बरोबर. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. काही पोलमध्ये सत्ता पलटण्याचा अंदाज हा व्यक्त करण्यात आलाय, तर काहींमध्ये पुन्हा सरकार स्थापन करण्याचा विश्वास दाखवण्यात आलाय. कारण शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर महाराष्ट्रात पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक पार पडली आहे. निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यापूर्वीच महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच ही सुरू झाली आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मोठं विधान केलंय. त्यांच्या मते काँग्रेसच्या नेतृत्वातच सरकार स्थापन होईल असं बोललं गेलंय आणि यावरती संजय राऊत यांनी तिखट अशी प्रतिक्रिया दिली आहे. राऊत म्हणतात, जर काँग्रेसला नाना पटोलेंनाच मुख्यमंत्री बनवायचं असेल तर त्यांनी ती घोषणा आधीच जाहीर करावी. दुसरीकडे महायुतीतही चर्चा सुरू आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी दावा केलाय की एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होतील. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी यावरती असहमती दर्शवलेली आहे. आता पहा, या चर्चांमध्ये तिसरी आघाडी म्हणजेच परिवर्तन महाशक्तीचे नेते बच्चू कडू ही उडी घेत आहेत. बच्चू कडू म्हणतात, मुख्यमंत्री पदासाठी त्यांचंही नाव चर्चेत असायला हवं. मतदान झाल्यानंतर जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये महायुतीचं पारडं जड ठरलंय. 10 पैकी 6 एक्झिट पोल महायुतीला स्पष्ट बहुमत मिळेल असं भाकीत करत आहेत. 3 एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत, तर एक एक्झिट पोल त्रिशंकू स्थितीचा अंदाज हा व्यक्त करत आहेत. शनिवारी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कोणाला बहुमत मिळणार हे स्पष्ट होईल. त्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच शिगेला पोहोचण्याची शक्यता आहे. परंतु निकाल लागल्याआधीच मुख्यमंत्री पदासाठी विविध नावेही चर्चेत आहेत. तर जाणून घेऊया ती नावे कोणती आहेत. भाजपकडून देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार आणि महिला नेतृत्वासाठी पंकजा मुंडे यांचं नाव समोर येत आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या नावाची चर्चा आहे, तर शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे हेच प्रबळ दावेदार मानले जात आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण हे चेहरे आहेत. जर महिला उमेदवारांना संधी देण्याचा निर्णय झाल्यास यशोमती ठाकूर, प्रणिती शिंदे, वर्षा गायकवाड यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुप्रिया सुळे, जयंत पाटील आणि रोहित पवार यांची नावे चर्चेत आहेत. अजित पवार गटाकडून मात्र केवळ अजित पवार यांनाच मुख्यमंत्री पदासाठी योग्य मानलं जातंय आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चाहत्यांना अजूनही आशा आहे की राज ठाकरे मुख्यमंत्री होतील. दरम्यान ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलनुसार एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक 31% पसंती मिळवल्याचं दिसतंय, तर उद्धव ठाकरे दुसऱ्या क्रमांकावरती 18% पसंतीसह आहे. महायुतीच्या बाजूने शिंदेंना 31% तर देवेंद्र फडणवीस यांना 12% पसंती मिळाल्याचं समोर आलंय. महाविकास आघाडीच्या बाजूने पाहिलं तर उद्धव ठाकरे 18%, शरद पवार 5%, नाना पटोले यांना 2% लोकांची पसंती मिळाल्याचं दिसतंय. या पोलमध्ये नितीन गडकरी, अजित पवार यांना 2% पसंती आहे. पण ही केवळ एक्झिट पोलची आकडेवारी आहे. खरा निर्णय तर 23 तारखेला निकाल लागल्यानंतर कळेल. आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे शनिवारच्या निकालाकडे. त्यावेळी ठरेल महायुतीचं पारडं जड होणार की महाविकास आघाडी पुन्हा सत्तेत येणार की त्रिशंकू स्थिती निर्माण होणार. सत्ता स्थापनेसाठी आणि मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच अजून शिकेला जाणार हे मात्र नक्की. प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.